नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ठकसेन लोखंडे पॅसिफिका कंपनीकडून आज मी रामनगर या गावामध्ये आलेलो आहो. तर रामनगर गावातील एक प्रगतशील शेतकरी गजानन तालेवार, राहणार रामनगर, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतामध्ये आलेलो आहो. तर यांच्या शेतामध्ये पेसिफिका 999 या वाणाची त्यांनी लागवण केलेली आहे. आज त्यांच्या सोयाबीनला जवळपास 70 ते 75 दिवस झालेले आहे. आणि या पॅसिफिका वाणाचे वैशिष्ट्य जर सांगायचं जर झालं तर पॅसिफिका या वाणाचं जर्मिनेशन जवळपास 85% या शेतामध्ये जर्मिनेशन झालं होतं आणि अतिशय असं खूप चांगलं यांच्या शेतामध्ये पेसिफिका 999 बहरलेलं आहे, जे आज 70-75 दिवसामध्ये त्यांच्या झाडाला कमीत कमी एका झाडाला 125 ते 150 शेंगा त्यांच्या एका एका झाडाला लागलेले आहे आणि तेही सुद्धा असे गुच्छ गुच्छामध्ये लागलेले आहे. तर तुम्हाला मी लाईव्ह दाखवील, सांगण्यापेक्षा तुम्हाला लाईव्ह पाहिलेलं खूप चांगलं असं दिसल, म्हणून एकदा बघून घ्या. <coughs> दाखवा साहेब इकडं. हे बघा, हे पेसिफिका 999चं हे सोयाबीनचं वाण आहे. हे 4 बोटापासून यांना शेंगा लागायची सुरुवात झालेली आहे. बुडापासून तर शेंड्यापर्यंत, बुडापासून तर शेंड्यापर्यंत असं गुच्छ गुच्छामध्ये लागण्याचे हा सोयाबीनचा एक वैशिष्ट्य आहे. तर पॅसिफिका या वाणाचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे बघा, गुच्छ गुच्छामध्ये जवळपास एका झाडाला 125 ते 150 शेंगा आज यांच्या तयार झालेल्या आहे. हे बघा, 4 बोटापासून, ज्या 4 बोटापासून जर शेंग लागले तर तुम्हाला हार्वेस्टिंगसाठी अतिशय असं उपयुक्त वाहन आहे, ज्याला तुम्ही हार्वेस्टिंग करू शकता. तुमची शेंग फुटणार नाही, ब्लास्टिंग होणार नाही. त्यासाठी पेसिफिका 999 हे वाहन रामनगर च्या जवळपास जेवढे काही गावं असतील, 10-15 गावं असतील, त्या गावातील शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही जाता येताना गजानन भाऊ तालेवार यांच्या शेतामध्ये यावं आणि पेसिफिका 999 या वाहनाची प्रत्यक्ष पाहणी करून खात्री करून घ्यावी की पेसिफिका 999 हे कसं आहे. आता हे झालं तुम्हाला दाखवलं. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की बाहेरचं आहे, तुम्हाला मी अंदरचं सुद्धा मी दाखवू इच्छितो. या थोडंसं अंदर या. हे बघा, हे बघा, हे बघा दादा, 4 बोटापासून शेंगा लागण्याची पद्धत. हे बघा, दाखवा थोडं क्लोज आणा. हे बघा, कुठलंही झाड घ्या, 4 बोटापासून लागण्याची पद्धत आहे यांना. हे बघा, आज जवळपास एका झाडाला 100 ते 150, 125 शेंगा यांच्या झालेल्या आहे. हे बघा, कुठलंही झाड घ्या, कुठेही तुम्ही जा, जवळपास यांच्या 2 एकरमध्ये जवळपास 125 ते 150 शेंगा तयार झालेल्या आहे. धन्यवाद.